G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. पुण्याच्या दौंड येथे SRPF गट क्रमांक 5 येथील 259 जवानांचा आज दीक्षांत संचालन सोहळा दिमाखामध्ये संपन्न झालाय. यावेळी दीक्षांत संचालन समारंभ सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे हे उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षणार्थी यांना तज्ज्ञ प्रशिक्षक यांचं मार्गदर्शन जवानांना मिळालं. शस्त्र हाताळणं, कायद्याचं ज्ञान देण्यासाठी विधितज्ञ यांचं मार्गदर्शन देण्यात आलं होतं. असे अनेक प्रशिक्षण आम्ही येथील जवानांना उपलब्ध करून दिले आहे, असे गट क्रमांक 5चे समादेशक सोमनाथ वाकचौरे यांनी यावेळी सांगितले. यावेळी विजयकुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस परिक्षेत्र पुणे म्हणाले की प्रशिक्षणार्थी यांनी योग्य आरोग्याची काळजी आणि आर्थिक गुंतवणूक करावी. आर्थिक आणि आरोग्य याची सांगड घातल्यानंतर प्रशिक्षणार्थी यांना पुढे भविष्यात कसलीही अडचण येणार नाही. यावेळी सहाय्यक समादेशक सुनील सरोदे आणि सहाय्यक समादेशक सचिन डहाळे यांनी प्रशिक्षणार्थी मुलांना मोलाचं सहकार्य लाभलं, असे अनेक मुलांनी सांगितलंय. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.
आकाशाच्या डोळ्याने पाहतो तो भगवंत, ज्याच्याकडे पाहतो तो भाग्यवंत आणि अशा सोहळ्यास उपस्थित राहून तुम्हा आम्हा सर्वांना शुभेच्छा देतात ते कृपावंत.
आदरणीय प्रमुख अतिथी महोदय यांचे स्वागत. आहुती दिलेल्या आमच्या शूरवीर जवानांच्या प्रतिमेस आदरणीय प्रमुख अतिथी महोदय हे श्रद्धांजली अर्पित करीत आहेत.
आज इथल्या थोर वीराला चंदनाचा गंध आला, पाहुण्यांच्या आगमनाने स्वागताचा योग आला. स्वागत नसे फक्त आहे हा तर जिव्हाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. या ओळीने मी प्रमुख अतिथींचे स्वागत करतो.
श्रीमान, दीक्षांत संचलन परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड परेड कमांडर और 258 प्रशिक्षणार्थी हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
आदरणीय प्रमुख अतिथी श्री विजय कुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल, पुणे परिक्षेत्र हे निरीक्षण वाहनातून परेडच्या निरीक्षणाकरिता निघालेले आहेत. त्यांच्यासोबत आहेत आदरणीय श्री सोमनाथ वाकचौरे, समादेशक, गट क्रमांक 5 दौंड व संचलन प्रमुख. आदरणीय श्री विजयकुमार मगर साहेब, प्रमुख अतिथी, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल हे या सोहळ्याच्या प्रशिक्षणार्थींचे निरीक्षण करण्यासाठी निरीक्षण संस्थांकडून कार्यगौरव पुरस्कार देखील आपल्यास प्राप्त आहे. सरांनी 1998 रोजी पोलीस दलात त्यांच्या सेवेला सुरुवात केली. त्यानंतर नाशिक, पुणे, पुणे ग्रामीण, नाशिक CID police प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख, नाशिक, लातूर अशा विविध ठिकाणी सरांनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी बजावलेली आहे. वाचन, वेट लिफ्टिंग, जिम हे आपले आवडते छंद.